हॅलो फ्रेंड्स, पुन्हा एकदा माझ्या चॅनलवर तुमचं सगळ्यांचं मी मनापासून स्वागत करते. तर मागचे दोन व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केले होते की वटपौर्णिमा पूजेसाठी कोणकोणते साहित्य लागते. तसेच सेकंड ब्लॉग शेअर केला होता तो म्हणजे लुक कसा करावा. त्याच्यानंतर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया आपण. तर पूजेची सुरुवात होते वटवृक्षाला सात प्रदक्षिणा घालण्यापासून आणि जो धागा असतो तो धागा आपण त्या वटवृक्षाला बांधत असतो. प्रदक्षिणा घालून झाल्यानंतर पूजेसाठी बसल्यावर सगळी पूजा व्यवस्थित मांडून घेतली, अभिषेक केला गणपतीचा आणि पूजेला सुरुवात केली. पूजा संपल्यानंतर ब्राह्मण दादांना नमस्कार केला आणि योग्य ती दक्षिणा दिली. त्यानंतर ओटी भरण्यासाठी सुवासिनींना हळदी कुंकू लावून घेतला. त्याच्यानंतर ओटी भरली आणि माझी ओटी भरली त्यांनी आणि सगळ्यांना नमस्कार केला. ओटीसाठी आपण एक तर गहू किंवा तांदूळ वापरू शकतो आणि जो आपण आंबा असतो तो ओटीत देत असतो. ऑकेजनली आंबाच अवेलेबल असतो म्हणून आंबा दिला जातो. तसंच जांभूळ वगैरे म्हणजे ह्या दिवसात जे फळं येतात ते ओटीत दिले जातात.
काय नाव तुझं? कविता. भाचा पाहायला बघ भाचा पाहायला बोलवलं पाहिजे बघ.
तर त्या ताई नात्याने लागत होत्या नणंदबाई आणि त्या सांगत होत्या की आता नऊ महिन्यात नातू पाहायला बोलव म्हणून, असा आशीर्वाद पण त्यांनी मला दिला आणि त्यामुळे मला थोडं हसू येत होतं.
तू तू त्यांना पडू दे, तू नको त्यांच्या पडू, तुझ्या पोरी त्या. हम्म.
आणि त्या सांगत होत्या की ह्या तुमच्या मुली लागतात, त्यांचा नमस्कार तू नव्हता करायला पाहिजे.
नाही ना, असं नका करू. लक्षात ठेवायचं, तुमची आई आहे.
मग परत त्यांनी येऊन माझा नमस्कार केला. तर हेच सण असतात वटपौर्णिमा, त्याच्यानंतर हरतालिका झाली, यात बायका बायकांची भेट होत असते आणि बोलणं चालणं होत असतं. व्हिडिओ कसा वाटला कॉमेंट करून नक्की सांगा.